पंढरीनाथ भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो. गणपतीची मूर्ती दिसती किती छान, गणपतीची मूर्ती दिसती किती छान. गणपतीला आवडत शमीच पान, गणपतीला आवडत शमीच पान. गणपतीनं नेसला पिवळा पितांबर, लाडू मोदकाची त्याला आवड फार. गणपतीनं नेसला पिवळा पितांबर, लाडू मोदकाची त्याला आवड फार. गणपतीला आहे साऱ्या देवा अधिमान, गणपतीला आहे साऱ्या देवा अधिमान. गणपतीला आवडत शमीच पान, गणपतीला आवडत शमीच पान. गणपतीची मूर्ती दिसती किती छान, गणपतीची मूर्ती दिसती किती छान. गणपतीला आवडत शमीच पान, गणपतीला आवडत शमीच पान. गणेशा तुझ उंदराचं वाहन, गणेशा तुझ उंदराचं वाहन. बारीक डोळे उंदीर तुरु तुरु चालून, बारीक डोळे उंदीर तुरु तुरु चालून. अंगाला शेंदूर दिसतो किती छान, अंगाला शेंदूर दिसतो किती छान. गणपतीला आवडत शमीच पान, गणपतीला आवडत शमीच पान. गणपतीची मूर्ती दिसते किती छान, गणपतीची मूर्ती दिसते किती छान. गणपतीला आवडत शमीच पान, गणपतीला आवडत शमीच पान. पार्वतीचं बाळ बाई दिसत सकुमार, पार्वतीचं बाळ बाई दिसत सकुमार. गळ्यात घाला त्याचा दुर्वाचा हार, गळ्यात घाला त्याच्या दुर्वाचा हार. डोक्याचा मुकुटाला खडा शोभून, डोक्याच्या मुकुटाला खडा शोभून. गणपतीला आवडत शमीच पान, गणपतीला आवडत शमीच पान. गणपतीची मूर्ती दिसती किती छान, गणपतीची मूर्ती दिसती किती छान. गणपतीला आवडत शमीच पान, गणपतीला आवडत शमीच पान. चतुर्थी आली गणपतीला जाऊ, चतुर्थी आली गणपतीला जाऊ. मंदिरात रांगेत उभे राहू, मंदिरात रांगेत उभे राहू. गणपतीच्या शेजारी उंदीर बसून, गणपतीच्या शेजारी उंदीर बसून.
गणपतीला आवडत शमीच पान. गणपतीला आवडत शमीच पान. गणपतीची मूर्ती दिसते किती छान. गणपतीची मूर्ती दिसते किती छान. गणपतीला आवडत शमीच पान. गणपतीला आवडत शमीच पान. पंढरीनाथ भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो.